मित्रांनो, आपण आता तिवरी बंदरला आलेलो आहे. समोर व्ह्यू बघा, व्ह्यू बघा फक्त तुम्ही व्ह्यू. हा कसं आहे, आ आ आ आ कसं आहे व्ह्यू. कोकण कोस्टल ride बोलते इसको, कोकण कोस्टल ride. कसं आहे, आ आ आ आ कसं आहे. तवसा जेटीला आता पोहोचलेलो आहे. bike आणि पर्सन 80 रुपये घेतले यार. ही आपली चौथी फेरीबोट आहे, सगळ्यात महागडी फेरीबोट ही आहे तवसा jetty. I don't know का अंतर जास्त आहे तर काय माहीत नाही बाबा, सर्व्हिस कॉस्ट जास्त आहे. या बोटीने आपण तवसाळपासून डायरेक्ट जयगडला जाऊ. जयगडमध्ये फिरण्यासारखं काय आहे, किल्ला आहे, किल्ल्याला तर आपल्याला जायचं नाही. त्यानंतर मग आपण मालगुंडला जाऊया, कविवर्य कस्तूत यांचं जन्मस्थान बघण्यासाठी. त्याच्यानंतर मग Ganpatipule, areware beach, मग ratnagiri. जेट्टी तर आपल्याला भेटलेली आहे, तिकीट पण आपण काढलं आहे, पण सम मेंटेनन्स वर्क काहीतरी त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे लेट झाले. आता वाजले 3:50, 3:40ची जेट्टी 10 मिनटं लेट आहे. अजून किती वेळ लागतो काय माहिती नाही, पण पुढे जायला मला लेट होतं आहे. गरम एवढं भयंकर होतं ना, जेवढं पाणी पिऊ तेवढं कमी आहे. ते तुम्हाला वाटतं ना ride सोपी आहे, सोपी आहे, सोपी आहे, तसं नाही आहे, अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. पॉवर बँकची चार्जिंग संपली होती, तर बोललो जर मेंटेनन्स चालूच आहे जेट्टीचा तर तोपर्यंत आपला पॉवर बँक चार्ज होईल आणि आपल्याला पण थोडा रेस्टची वेळ मिळेल. ही जेट्टी चालली, चला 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 निघू. पडलो ना bike वरतून तर गुडघे फुटणार नाही. मी bike ride करतोय आता पूर्ण Kokan बायकर. हा मग ते पडलं तर लागणार नाही. हा यूट्यूब आहे का मोबाईल तुझ्याकडं? फुटबॉलवरती कॉन्सन्ट्रेट कर आता सध्या, स्पोर्ट्सवरती कॉन्सन्ट्रेट कर. काय शाळा पण शिकायची, स्पोर्ट्स पण खेळायचं. तुम्ही पण सगळ्या ब्लॉगमध्ये आता सबस्क्राईब करा. पुण्याची पब्लिक आपली सगळी. चलो बाय बाय.
भाई आता झालं काय माहिती आहे का, आपल्या तिन्ही बॅटऱ्या संपलेल्या आहेत. चौथी बॅटरी आहे ती मला सापडतच नाही आहे, कारण की मला आता ते बघण्यामध्ये वेळ घालवायचा नाही. याच्यामध्ये आता मे बी 10-15 डेक्क जे राहिलेली आहेत ते आता सध्या यूज करतोय. गणपतीपुळ्यापर्यंत आपल्याला वापरायचं आहे. मोटो ब्लॉगसाठी गोप्रोच्या बॅटऱ्या खूप गरजेच्या आहेत, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तर आपल्याबरोबर नेहमी ट्रॅजेडी होतेच. तर ठीक आहे भाई, हेच ॲडव्हेंचर आहे, हेच ॲडव्हेंचर आहे. सगळंच देव आपल्या मनासारखं करत नाही, हेच याच्यावरून शिकायला मिळतं. की आता बघा ना, मला प्रॉपर गणपतीपुळ्यावरनं मस्त मोटो ब्लॉग करायचा होता, बट बॅटरीजनी पहिलाच धोका दिला. काय माहिती काय माहीत नाही, पण लवकर ड्रेन होतात. आता 2 नवीन बॅटरी मागवलेल्या आहेत मी, त्याच्यातली एक चांगली चालते 3 नंबर, म्हणजे मी बॅटरीजवरती नंबर टाकून ठेवलेला जेणेकरून मला कळेल की कोणती मी यूज केलेली आहे. 3 नंबर चालली, जी चौथी होती, चौथी म्हणजे 2 नवीन बॅटरीमधली दुसरी बॅटरी जी होती ती त्याने गोप्रो ऑनच होत नाही आहे, मे बी ती चार्जच झाली नाही रात्रभर. समोर बघा मस्त व्हाईट सँड beach दिसतोय. हा हा हा, समुद्र किनारा. मालगुंड मे बी इथून 4-5 किलोमीटरवरतीच आहे असं तो दादा बोलत होता, एकाला विचारलं होतं मी. आणि त्याच्यानंतर मग Ganpatipule, हुंडी beach. आपण प्रॉपर जी इटनरी सेट केली होती ना, त्या प्रॉपर त्याच इटनरीप्रमाणे चाललेलो आहे, म्हणजे मी सेट केलेली. आणि कोकण कोस्टलचा पण हाच बऱ्यापैकी रूट आहे. मॅपवरती पण जरी तुम्ही बघितलं, मी पण ॲक्च्युली इटनरी बनवली आहे ना, ते मॅपवरती बघूनच बनवलेली आहे. तर तुम्ही पण मॅपवरती बघून बनवू शकता, किंवा माझे व्हिडिओ जर बघितले तुम्ही ह्या गोष्टी पण तुम्ही फॉलो करून करू शकता kokan costal ride. Okay मित्रांनो, आपण आता तिवरी बंदरला आलेलो आहे. समोर व्ह्यू बघा, व्ह्यू बघा फक्त तुम्ही व्ह्यू. हा कसं आहे, आ आ आ आ कसं आहे व्ह्यू. कोकण कोस्टल ride बोलते इसको, कोकण कोस्टल ride. कसं आहे, आ आ आ आ कसं आहे. आता ना मस्त एक नंबर असं वातावरण झालेलं आहे. sunset चा टाइम झालेला आहे, 5 वाजून गेलेले आहेत, त्यामुळं गरम बिरम आता बिलकुल होत नाही. एक नंबर असं वातावरण झालेलं आहे, मस्त मस्त थंड थंड हवा लागलेली आहे. दुपारी एकदम अशी गरम भपका मारते वाप. आणि आता sunset चा वेळ आहे ना, हळूहळू संध्याकाळची मस्त चिल राहतं इथं, त्यामुळं कसं आता ride करायला पण तेवढाच एन्जॉय येतोय, मस्त मजा येते. चला मालगुंडमध्ये आपण पोचलेलो आहे. कविवर्य केशवसुत यांच्या जन्मस्थानी पोचतोय आताच एकाच मिनिटामध्ये. इथून खाली आणि मग डाव्या साईडला.
कवी केशवसुत ज्यांचा जिथं जन्म झाला त्या स्मारकाच्या बाहेर आहे, म्हणजे त्यांचं घर पण आहे आणि त्यांचं स्मारक पण आहे त्याच्या बाहेर आहे. इकडे आपली काळी मैना आहे. जस्ट मी आता 10 रुपयाचं कुपन घेतलं, तिकीट घेतलं, जी एंट्री आहे, फीज आहे. शूट करायला देतात का नाही माहीत नाही, बट तरी पण ट्राय करतो. आजूबाजूला फुल शांतता आहे. आपल्याला लवकर जायचं पुढे, पण जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवू. ॲटलिस्ट जर शूट करता नाही आलं तर मी बघेल आणि फटाफट निघेल. आपण घराच्या आतमध्ये चाललो आहे, घराच्या मागून चाललो आहे, पुढून नाही तर मागून चाललो आहे. हे घर थोडंसं रिनोव्हेट केल्यासारखं वाटतं, फक्त कलर दिलेला आहे, बाकीचं स्ट्रक्चर आहे तसंच असणार आहे. कौलवरती आहेत, कौलारू घर आहे, लाकडी यूज केलेलं सर्व ते असणार आहे. चला आतमध्ये जाऊन बघूया. शूटसाठी अलाउड नाही, जर कोणी थांबवलं तर बंद करू. हे इकडे असे कंदील वगैरे ठेवलेले, पडगळीची जागा म्हणू शकतो. एकदा आतमध्ये फुल सारवलेले आहे. इकडे एक रूम आहे. कौलामधून उजेड येण्यासाठी बघा तिथे एक मस्त काचेचा तुकडा टाकलेला आहे. इकडे एक पडगळीसाठी रूम आहे आणि इकडे एक बाकडा पण आहे, त्या बाकड्यावर जाऊया. गावाला कशी आपली ओटी असते तशी ही जागा आहे आणि इथेच बसून ते कविता वगैरे लिहित होते. इथे एक पार्ट आहे, हे बघा अजून इथे ब्रशसाठी हे ठेवलेले आहे आणि इथे बसून आपलं ते कविता लिहित होते.
ही एक कविताच आहे त्यांनी लिहिलेली 8 मार्च 1898मध्ये. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही वाचू शकता. हा एक झोपाळा आहे मस्त, इथे बसू शकतो का? हां बसू शकतो. I don't know हा तेव्हाच्या काळामध्ये होता की नाही माहिती नाही, बट असेल मे बी, का नंतर लावला आहे. बट ओव्हरऑल घर खूप छान मेंटेन ठेवलेले आहेत. 10च रुपये घेतात, पण एकदम कलर आहे ना, कलर मारलेला आहे. कलर म्हणजे कावासारखा कलर मारलेला आहे तो, आणि आहे ती लाकडंच आहे बहुतेक. चला Ganpatipule ला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. चला कविवर्य केशवसुत चला कविवर्य केशवसुत यांचे जन्मस्थान बघून तर झाले आपले. आता डायरेक्ट Ganpatipule ला भेट देऊया, म्हणजेच आपल्या गणपती बाप्पाला. आलोच बाप्पा मी तुझ्या दर्शनाला. हे बाबा हळू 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 हळू, मी पण हळू येतो, तू पण हळू ये. आता 5:30 वाजलेत, 6 वाजेपर्यंत जर आपलं Ganpatipule चं दर्शन झालं areware ला जाऊ शकतो. मग तिथून पुढे मग ratnagiri मध्ये स्टे वगैरे करू शकतो. Let's see कसं होतं आता. पहिलं Ganpatipule ला तर पोचू. गणेश मंदिराकडे मालगुंडमधून हार्डली 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे Ganpatipule. खड्डा वाचलो वाचलो. केवढं मोठं वाडाचं झाड आहे रे. गर्दी असणार आहे मे बी या टायमिंगला. Let's see, बघूया. हे क्षेत्र Ganpatipule देवस्थानमध्ये आतमध्ये एंटर केलेलं आहे आपण. मी तुम्हाला म्हटलं ना, बीचच्या कोपऱ्यावरतीच आहे, बीचच्या किनाऱ्यावरतीच आहे गणेश मंदिर. राईट मित्रांनो, आता Ganpatipule ला आपण पोचलेलो आहे. इथे bike पार्क केलेली आहे. तिथे समोर मंदिर आहे, हा मंदिराचा कळस आहे आणि समोर असा समुद्र किनारा. हॉटेलमध्ये मी काकाला एक रिक्वेस्ट केलेली आहे, माझा गोप्रो थोडा वेळ चार्जला लाव, आणि ठीक आहे बोला ठेव, आल्यानंतर घेऊया. चला पहिले दर्शन घेऊन येऊया. bike जॅकेट विकेट सगळं बाहेर तसंच बाईकवरती ठेवलेलं आहे. I don't know आता कसं राहील कसं नाही, पण डायरेक्ट मी आतमध्ये मंदिरात आलेलो आहे. मी ऐकले की देवाच्या दारात कधी चोरी नाही होत, पण ठीक आहे, चोर तर टपलेलेच असतात ना, कुठेही चोरी करतात. चोर चोराच्या घरात चोरी करतात, तर देवचं दार काय? बघूया आता, देवाच्या भरोशा सोडले. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाचं मस्त दर्शन झालं. खूप टाईमपासून माझा विचार होता की यायचं यायचं, दर्शन करायचं, फॅमिलीला घेऊन यायचं होतं ॲक्च्युली, बट ठीक आहे, आता फॅमिलीला घेऊन पण आपण नेक्स्ट टाईम येऊ. आता प्रसाद घेतला फॅमिलीसाठी, प्रसाद पोचला तर त्यांचा बाप्पाचा आशीर्वाद पण पोचेल. 11 किलोमीटर जायचे areware Beachसाठी आणि तिथून पुढे मग ratnagiri. Ratnagiri मध्ये जाऊन आपण स्टे करूया. पहिलं areware Beachला sunset बघूया, कारण की मग मला sunset ॲक्च्युली बघायचं होतं आरेवारेला जाऊन, बट उद्या सकाळी जर एक्सप्लोअर करायला गेलो तर ती मजा येणार नाही. आता sunset जाऊन बघूया. 5:45 वाजलेत, 6, 6:15पर्यंत जरी पोचलो आपल्याला थोडासा sunset जरी बघायला मिळाला तर पैसा वसूल आहे. फटाफट निघूया.
नीट समजत नाही काय आहे.
Vlogkhor ayush मी देतो, टाकून देतो.
block.
हे नाव आहे, वाटलं तर स्क्रीनशॉट काढून ठेवा.
हां, ते आपण नाही नाही, ते हे असं जरा टाकलं की येईल ना.
आवडले तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ बघा तुम्हाला जर आवडले तर.
नाही
आता areware Beach, मग ratnagiri.
तर एवढ्यात जावं म्हणजे असं हे.
हो बघा तेच. हां ना, नाही आता थोडासा लेट होतो, 7 वाजेपर्यंत होतो.
नंतर पटापट येतो खाली. आपण जाऊन सेटिंग करेपर्यंत खाली पण
हो चला,
तिकडे येणार.
let's go let's go let's go. असे सबस्क्रायबर वाढवतो आपण, म्हणून म्हणतो भावांनो सबस्क्राईब करा. तुमचा भाऊ लोकांना दिसतो मेहनत करतोय, तुम्हाला दिसत नाही का? एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, माझ्या व्हिडिओवरती व्ह्यूज येऊ नाही येऊ किंवा सबस्क्रायबर वाढू नाही वाढू नंतरची गोष्ट आहे, बट ॲटलिस्ट तुम्ही जे लोक बघताय, तुम्ही बघताय ना आता मला, तुम्ही लोक जे बघताय ते लोक तरी सबस्क्राईब करा, बरोबर की चुकीचं आहे? sunset बघा, sunset. ज्या गोष्टीसाठी आपण areware Beachला चाललोय तो areware Beachचा रोड आणि sunset एक वेगळंच कॉम्बो आहे, ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तसं तर मी इथं पण sunset बघतो माझ्या उजव्या साईडला आणि जाता जाता तो sunset बघणारच आहे, पण तरी पण तुम्हाला एक तो स्पेशलवाला sunset आहे ना, लाल लाल गोळा दिसतो sunset होताना, areware Beachच्या त्या रोडवरती जाऊनच मला दाखवायचं तुम्हाला. भाई नशीब त्या काकाच्या तिथं जोपर्यंत आपण पाया पडायला आतमध्ये गेलो होतो मंदिरामध्ये, तोपर्यंत एका हॉटेलमध्ये काकांना रिक्वेस्ट करून फक्त गोप्रो चार्जला लावला होता, जो आता आपण यूज करतोय, त्यामुळे थोडंसं मोठं ब्लॉग करू शकतो, नाही तर मोठं ब्लॉग करायला अवघड झालं असतं आणि डायरेक्ट मला पोचायला लागलं असतं लोकेशनवरती. मजा नाही ना, मोठं ब्लॉग व्हायला पाहिजे. तुमच्याशी कनेक्ट कसा राहणार मी? तुम्ही मला ऐकता किंवा समोर बघताय व्हिज्युअल, हो हो हो, काय sunset होतंय, काय sunset होतंय, एक नंबर. कालचा sunset पण एक नंबर बघितला मी हरिहरेश्वर बीचवरती. भाई मी ह्या गोष्टीने खुश आहे की मी जी इटनरी बनवलेली होती ना, माझा जो प्लॅन होता ना सर्व त्या प्लॅननुसारच सर्व चालू आहे, काहीच त्याच्यामध्ये बदल होत नाही आहे. एखादा मायनर एक दोन बदल आहे, ते छोटे बदल आहेत, ते प्लॅनच्या कुठल्या कोपऱ्यात निघून गेले ते कळालं नाही. ही स्किल आहे तुमच्या भावाची टाईम मॅनेज करण्याची, समजलं ना? मॅनेजर असाच नव्हतो.
5 मिनिटामध्ये पोहोचणार आहे आपण. 2.5 किलोमीटर राहिले काय, पोहोचू का आपण तोपर्यंत? sunset बघायला कमीत कमी 10 मिनिटं sunset तरी बघायला भेटला पाहिजे यार. चला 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 चला. दिसला का, दिसला का sunset? हा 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 हा, एकच नंबर. पाणी बघा खाली कसं गोल्डन पाणी दिसतंय. त्या स्पॉट वरती आहे ना गर्दी असणार म्हणजे असणार, तुम्हाला लिहून देतो. सुट्टीचा दिवस आहे, हा स्पॉट एकदम फेमस आहे आरे वारेचा. हा कोपरा. मी आत्ता कुठे माहिती नाही तुम्हाला, माहितीच आहे, areware Beach ला. आणि तुम्हाला sunset दाखवण्यासाठी इथपर्यंत आलोय. एकदा लाईक करा sunset साठी. sunset बघणार का पहिला? ठीक आहे, पहिला sunset दाखवतो तुम्हाला. खरं सांगू का, हे जे मी कॅमेऱ्यात शूट करतोय ना, हे तुम्हाला म्हणजे काय बोलतं त्याला, एवढं चांगलं दिसतच नाही आहे. मी गॅरंटीने सांगतो, जे मी माझ्या डोळ्याने बघतो ना समोर, ते काय बोलू म्हणजे लिमिटलेस आहे, लिमिटलेस असा sunset होतो. आणि पूर्ण शेवट दिसत नाही आहे, पूर्ण लाल लाल गोळा सूर्याचा दिसतोय, समुद्राच्या लाटा, कानावरती पडणारा तो आवाज आणि थंडगार हवा जी लागते. भाई चहा पिऊया इथं आता. 2 दिवस झालं ट्रिपवरती आपण चहा नाही पिलाय, चहाला मिस करत होतो. या sunset बरोबर चहा तो बनताय भाई. sunset तर बघतोय समोर, पण त्याच्याबरोबर अजून एक सुंदर गोष्ट बघतोय, माहिती आहे का काय? दाखवतो थांबा. ही बघा, एवढी भारी सुंदर गोष्ट आहे इथं. आता काय बोलू यार, फालतूगिरी म्हणजे कुठे पण चालू होतात. म्हणजे एवढा सुंदर ठिकाणी एवढा घाण कचरा करून तुम्ही लोक ना, जाऊ दे, मला नाही याच्यावरती बोलायचं. Check check check. All right मित्रांनो, मस्त असा sunset बघितल्यानंतर आता आपली निघायची वेळ झाली. आता डायरेक्ट ratnagiri मध्ये जाऊया आपण. मोबाईल घेतला, सगळं घेतलं, गोप्रो घेतला. दुसरा गोप्रो कुठे? बॅगमध्ये.
Okay, bye bye areware beach. मस्त areware beach explore केल्यानंतर आता आपण ratnagiri मध्ये चाललेलो आहे. ratnagiri इथून मे बी 10-15 किलोमीटर असू शकतं. मस्त sunset एन्जॉय केला. खूप दिवसानंतर असा sunset बघितला यार. ॲक्च्युली मी जे बघितले ना डोळ्यांनी ते तुम्ही कॅमेरामध्ये बघूच शकत नाही. माझंच काय कोणताच कॅमेरा ते दृश्य टिपू शकत नाही. म्हणजे असं पूर्ण असं एवढा पूर्ण व्ह्यू समोर असतो डोळ्यासमोर. कॅमेरामध्ये काय फक्त एक फ्रेम असते समोर. माझ्या डोळ्यासमोर 180 अँगलचा पूर्ण व्ह्यू होता. तर काय जबरदस्त वाटत होता माहिती आहे का. तुम्हाला जर हे अनुभवायचं असेल तर नक्की तुम्हाला एकदा कोकणामध्ये यायला लागेल आणि Kokan किनारपट्टी एक्सप्लोअर करायला लागेल, Kokan फिरायला लागेल पूर्ण. आता ऑलमोस्ट अंधार पडत चाललेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट अंधार पडलेलाच आहे. तर विजिबिलिटी फार कमी आहे, म्हणजे स्टॉक लाईट आहे आपल्या bike ची. आपण काय bike वरती एक्स्ट्रा लाईट लावलेली नाही, म्हणजे हॅरीने नाही लावलेली, त्याला कधी जरूरत नसेल पडली. आणि तो एवढा कधी मोठ्या मोठ्या ride करत नाही. जनरली वन डे ride केली, वन डे रिटर्न, त्यामुळे तो टेन्शन घेत नाही, लोड घेत नाही. 7:30 वाजलेत आता, 8:24, तर 8 वाजेपर्यंत मी पोहोचून जाईल. रात्रीची थोडी स्पीड कमी झाली कारण की विजिबिलिटी कमी आहे. खायला भारी माणूस होते यार. म्हणजे असं विचारलं ना कोणीतरी आपुलकीने यार, हा कुठून आला, मग कुठे जाणार, मग काय केलं, काय एक्सप्लोअर केलं, एकटाच आहेस का, हे सगळे क्वेश्चन विचारले ना एक मस्त वाट. क्युरियोसिटीने किंवा काळजीपोटी विचारते, पण विचारते कोणी ना कोणी. ratnagiri तले होते दोघं जण, ते फिशिंगला गेले होते, फिशिंग, तर त्यांना मोठे मोठे मासे मिळाले असं सांगत होते ते. बोलावलं असतं जेवायला तरी आलो असतो, पण नाही, आज नॉनव्हेज नाही खायचं तसं पण, जाऊ दे, cancel cancel, thank you. All right मित्र, फायनली ratnagiri मध्ये पोहोचलेला आहे. लेफ्टच का? चल पुढे चल. हे दोन भाऊ आपल्याला तिथं मगाशी भेटले होते, तर त्यांना मी स्टेबद्दल विचारलं तर ते बोलले आम्ही पण बाहेरून आलेलो आहे. ते लोक जिथं स्टे केलं त्यांनी, तर ते मला बोलले आमच्या इथं रूम आहेत, विचारतो. बोललं ठीक आहे, आपल्याला शोधत बसण्यापेक्षा ते लोक गाईड करतात किंवा हेल्प करतात तर चांगले ना, तर त्यांच्या मागे मागे चाललो आता. हे बघा मंदिर काय सुंदर सजवले बघा. ह्या लाईट आता दिसतच नाही कुठे, ज्या चिमण्या चिमण्यांची लाईट असते ना छोट्या छोट्या, मस्त. होळीची फुल जल्लोषमध्ये तयारी केली, तुम्ही बघितलं ना डीजे विजे, हा फुल तयारी भाई, फुल पुण्यावाली वाईब आहे ही तर. फुल आपली पुणे सिटी कशी आहे, हा पेठा बिठा कशा आहेत, तशीच वाईब आहे इथं पण. ओके, तर रूममध्ये आलो, चेक इन केलं आपण, सामान वगैरे टाकलं रूमवरती आणि डायरेक्ट आंघोळ केली आणि फ्रेश झालो. आत्ता जाऊन जरा बरं वाटतंय. आज जे ride ला जी मजा आली आहे ना भाई, एक नंबर, ते त्याच्यासमोर सगळं माफ. या ब्लॉगमध्ये आपण सुरुवात केली होती जट्टीपासून, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या मठाला भेट दिली, श्री केशवसुत यांच्या जन्मठिकाणी गेलो, मग तो वाडा किंवा ते घर एक्सप्लोअर केलं, त्याच्यानंतर Ganpatipule ला गेलं, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मग areware बीचचा जो sunset होता, बाप कमाल कमाल कमाल. तुम्ही बघितलाच असेल ब्लॉगमध्ये. खूप टाईम नंतर असा sunset बघितलेला.
असा बघितला. आज काही जास्त थकवा जाणवला नाही ride करताना, ना डोकं दुखतंय ना बॉडी पेन करतंय, काहीच नाही आहे. काल थोडंसं हेक्टिक झालं because first day होतो आपल्या राईडचा, बट सेकंड डेला थोडंसं वातावरण एकदम ऑब्झर्व केलं मी इकडचं, गरम एवढं काय जाणवत नव्हतं, थोडं एकदम पद्धतशीर सगळं झालं. तर हा व्लॉग इथपर्यंतच ठेवूया. कुठलीही गोष्ट जर व्लॉगमध्ये आवडली असेल तर प्लीज एकदा लाईक करा, कारण की या सगळ्या गोष्टीला आहे ना मेहनत लागते आणि तुम्ही बघताय व्लॉगमध्ये मेहनत करतोय, तर त्या गोष्टीला ॲप्रिशिएट करा फक्त, बाकी काय नाही, एवढंच मागेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेन म्हणजे सबस्क्राईब करा, कारण त्याची खूप गरज आहे. तुमच्यासाठी ते फुकट आहे पण माझ्यासाठी एक मोटिवेशन आहे. तर प्लीज एकदा शेअर करा. भेटूया Kokan किनारपट्टीच्या भाग 5व्यामध्ये उद्या सकाळी. चला, गुड बाय.